आपल्यातलेच मोठे कलाकार, ते म्हणाले की तू असल्यावरती स्मिताची उणीव जा भासत नाही.
नमस्कार, मी मधुरा शिधे आणि Kalakruti Media तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. झी मराठी अवॉर्ड्सना पंचवीस वर्ष पूर्ण होत आहेत आणि आज नॉमिनेशन पार्टी आहे आणि ऑरेंज थीम आहे, त्याच्यामुळे आज सगळे कलाकार छान ऑरेंज शेड्समध्ये आलेले आहेत, वेगवेगळ्या रंगांमध्ये, वेगवेगळ्या ढंगांमध्ये. आणि आज त्याच निमित्ताने माझ्याबरोबर आहे मालिका विश्वामधला झी मराठीचा, जेव्हा अल्फा मराठी होती तेव्हापासूनचा एक सुंदर आणि एव्हरग्रीन चेहरा सुलेखाताई तळवलकर. नमस्कार मॅम, कशा आहात?
नमस्कार. मस्त.
आणि ॲज युजल तुम्ही खूप छान दिसताय.
Thank you.
<laughs> मी जसं सुरुवातीला म्हटलं की अल्फा मराठी होतं तेव्हापासूनचं तुमचं नातं आहे.
<laughs>
आज काय एक कसं वाटतंय, इतकी पंचवीस वर्ष झालेत आणि इथे अनेक मालिकांची पोस्टर्स लागलेत आणि त्यात अवंतिकाचं सुद्धा पोस्टर आहे, त्यातले सगळे चेहरे आहेत.
मी खरं सांगू का, माहेरी आल्यासारखं वाटतंय. आणि माझा होशील ना नंतर सावळ्याची जणू सावली आता मी करतेय. खूप छान वाटतंय, बरं वाटतंय. आणि खरंच म्हणजे ही एक माझी फॅमिली आहे. म्हणजे अवंतिका म्हणू नका, असंभव म्हणू नका, या सगळ्या मालिका आणि खूप वर्ष चालल्या, तीन तीन चार चार वर्ष या सगळ्या मालिका चालल्या. सो खूप छान वाटतंय. परत एकदा आपण घरी येतो ना आणि आपली आई खूप खुश होते आणि आपल्यासाठी काहीतरी गोडधोड करते आणि आपले आपल्याला खूप पॅम्पर करते, असं मला झी मराठी आता करतंय. <laughs>
पण तो एक काळ होता ना की ज्या वेळेला अल्फा मराठीच्या सगळ्या मालिका खूप गाजलेल्या आणि आताच्याही गाजतातच आहेत, पण तो काळ एक वेगळा होता. आता जे प्रमोशनसाठी किंवा आपण सोशल मीडियाचं जे एक माध्यम आहे ना लोकांपर्यंत अधिकाधिक पोहोचण्यासाठी, ते त्या काळी नव्हतं. त्यावेळेस एक कसं असायचं की तुम्ही ज्यावेळेस बाहेर जातात, आता तर लोकं ओळखतातच, पण त्यावेळेसही लोकं ओळखायचे, ते एक सगळं कसं असायचं तेव्हा?
अगं काही नाही, तेव्हा ना म्हणजे आत्ता जरा सोशल मीडिया म्हणा किंवा जरा ग्रँजर वाढलेलं आहे, आम्ही तेच आहोत गं, पण पूर्वी जास्ती साधेपणा होता. आता जरा सोशल मीडियाच्यामुळे थोडंसं अवेअरनेस वाढलेला आहे आणि मला असं वाटतं की you have to always keep up with the times, है ना. सो आता सोशल मीडिया प्रेझन्ससुद्धा मला कितीही नको वाटला तरीसुद्धा ठेवावा लागतो. थोडंसं आर्टिफिशियल नाही म्हणता येणार, पण to keep up with the times. हां, पण पूर्वी असं नव्हतं गं, हवं तसं आम्ही वागायचो तरीसुद्धा लोक प्रेम करायचे आणि म्हणजे आपण घरात वावरल्यासारखं आम्ही बाहेर पण वावरायचो. सो असे छोटे छोटे चेंजेस आहेत, पण अगेन आपल्याला सगळं काही शिकायला लागतं. <laughs>
आज इथे प्रकर्षाने कोणत्या कलाकारांची जास्त आठवण येते आणि कोणती मालिका तुम्ही ज्यावेळेस काम करत होता तेव्हा एक काय आठवण छान सांगायला आव- आवडेल
अ, एकतर स्मिताताईंना मी खूप मिस करते, कारण स्मिताताईंनी झीवर खूप खूप जास्त काम केलं आहे, खूप छान मालिका दिलेल्या आहेत. आणि अ, मला कायम असं वाटतं की अ, सी एखादा माणूस गेल्यानंतर ना त्याची आठवण राहते, पण सातत्यानं रोज त्या आठवणीला उजाळा दिला जात नाही. म्हणून स्मिता तुझ्याच साठी नावाचा एक कार्यक्रम मी बरीच वर्ष चालू ठेवला होता. सो मला असं नेहमी वाटतं की स्मिताताईंना अ, त्या असेपर्यंत जेवढं प्रेम दिलं, त्या नसताना सुद्धा तेवढंच प्रेम द्यावं, म्हणून अ, काहीतरी करायला पाहिजे. सो स्मिताताईंची ऑफकोर्स रोज आठवण येते आणि त्यांचे किस्से सांगायचे तर बाप रे, अ, आजची रात्र अख्खी निघून जाईल त्या किस्स्यांमध्ये, त्या प्रेमामध्ये, असं मला वाटतं. अ, म्हणजे नवीन एखादा आर्टिस्ट असो किंवा दिग्गज कलाकार असो, प्रत्येकाकडे स्मिता तळवलकरांचे किस्से हे असतातच आणि त्यांच्या प्रेमाचे, त्यांच्या आपुलकीचे, त्यांनी कसं प्रत्येकाला फॅमिली बनवलं होतं त्याचे किस्से असतात.
किती छान. आणि ह्यामध्ये मला उल्लेख करावाच वाटेल तो अवंतिकाचा, कारण आत्ताच्या ह्या मालिकांमधून तर आम्ही तुम्हाला बघतोच आहोत, पण त्यावेळेस अवंतिका इतकी गाजली होती आणि तुमचे ते सगळेच चेहरे, तुमची एक ती टीम फार कमाल होती. त्यावेळेस तर तो पहिला दिवस आठवतोय का, किंवा ज्यावेळेस तुम्हाला एक पहिल्यांदा कळलं की मालिका आजकाल जसं आपण एक सांगतो की ह्या आठवड्याचा टी आर पी किंवा ह्या महिन्याचं, तसं एक तेव्हा साधारण काय गणित असायचं आणि तुमच्या सगळ्यांच्या तेव्हाच्या काय आठवणी होत्या?
असं काही नव्हतं ग तेव्हा, टी आर पी बी काही नाही. आपण आपल्याला हवं तसं आणि पूर्ण आपले हंड्रेड पर्सेंट देऊन काम करायचं आणि मग जे होईल ते होईल. टी आर पी वगैरे काही नाही. प्रेम, प्रेम, प्रेम खूप होतं, प्रेमापोटी काम करायचं. एक अ, अ, काय म्हणतात ना, एक we were staunch believers of एक अशी फॅमिली बनवायची आपण, जी अवंतिकाची होती, जी असंभवची सुद्धा होती. आणि त्या फॅमिलीमध्ये आपण घरामध्ये कसं वावरतो तसंच वावरायचं आणि प्रत्येकाला प्रेम देत राहायचं आणि ते मल्टिपल्समध्ये आपल्याला परत देतं.
खरंय. आणि खरंच
आणि अवॉर्ड्स, मला हा अवॉर्ड मिळाला पाहिजे म्हणून हे काम करायचं असं काही नव्हतं ग.
प्रेक्षकांचं प्रेम आणि त्या सगळ्या कौतुकाची थाप हीच खूप मोठी असते ना, हो ना?
खरंय, खरं. आणि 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 ते तेच खरंय, प्रेक्षकांचं प्रेम हेच खरं आहे, बाकी काही नाही.
किती छान आहे. पण इंडस्ट्रीमधल्या अशा दिग्गज कलाकारांकडूनही खूप कौतुकं झाली असतील, बरेचदा सांगण्यातही आलं असेल, पण लक्षात राहिलेलं किंवा तुमच्यासाठी ती फॅन मुमेंट असलेलं असं एखादं आहे कौतुकाची थाप?
हा, सो सगळ्यात जास्ती कौतुक अ, माझं असं झालेलं आहे की एक आपल्यातलेच मोठे कलाकार ते म्हणाले की तू असल्यावरती स्मिताची उणीव जा भासत नाही. सो मला असं वाटतं की हे सगळ्यात जास्ती, म्हणजे ही थाप अ, अभिनयापेक्षाही जास्ती आहे, कारण अभिनय आपण रोज करतच असतो, पण एक माणूस म्हणून आपण जसे एखाद्याच्या पंखाखाली निर्माण होतो किंवा शिकतो, ते गरजेचं होतं माझ्यासाठी आणि मी खूप काही शिकले त्यांच्याकडून.
छान.
आणि मला असं जेव्हा त्यांच्याबरोबर कम्पेअर केलं जातं किंवा तू छान काळजी घेतेस तुझ्या प्रोडक्शन हाऊसमध्ये सगळ्यांची, सो मला असं वाटतं की ओके, आता मी जिंकले.
हा, किती छान. खरंच ही किती लक्षात राहण्यासारखं आहे ना. आणि खूप छान वाटलं ताई गप्पा मारून, वेळात वेळ काढून गप्पा मारल्यात.
हो.
Thank you so much. आणि तुमच्या मुलाखती सुद्धा आम्ही बघत असतो, तुम्ही फार सुंदर कमाल मुलाखती घेता. पण तुम्हाला काय वाटतं, अभिनय करणं हे जास्त सोपं आहे की दुसऱ्याला बोलतं करणं जास्त सोपं?
अभिनय.
दुसऱ्याला बोलतं करणं सोपं नाहीये, नाही, अजिबात नाही.
तुम्ही ते खूप यो अगदी उत्तम पद्धतीने करता, म्हणजे ते फार असं बघताना वाटतं की किती ओघवतं बोलता तुम्ही.
अगं तेच ना, मी talwalkar talwalkar म्हणू नको किंवा धराधर म्हणू नको, माझं मेडन नेम धराधर आहे. सो आई वडिलांकडून, सासू सासऱ्यांकडून, घरच्यांकडून जी शिकवण मिळाली आहे ती अशीच मिळाली की तू चांगला माणूस बन, बाकी अभिनय वगैरे ठीक आहे. सो त्याच्यामुळे कदाचित असेल कधी.
खूप छान वाटतं आणि आम्हाला असंच तुमचा अभिनय बघायचा आहे आणि तुम्ही घेतलेल्या मुलाखतीसुद्धा बघायच्या आहेत. Thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा. आणि मी अशी इच्छा व्यक्त करते की मालिकेला भरपूर नामांकनं मिळो आणि तुम्ही भरपूर अवॉर्ड्स घेऊन जाल.
Thank you so much and God bless you. I love you.
Thank you so much. Thank you. Thank you.
Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.